नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. बटाट्याची रसाभाजी वाटण न करता कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. प्रत्येक घरी वेगवेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी बनवली जाते. एकदा या पद्धतीने बनवून बघा. या पद्धतीने बनवलेली बटाट्याची भाजी तुम्हाला, तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबातील सर्वांना नक्की आवडेल. ही रेसिपी जर तुम्हाला यूजफुल वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही भाजी पुरी, चपाती, भात, पराठा, अगदी भाकरीसोबतसुद्धा खूप भारी लागते. वेळ न दवडता कमीत कमी साहित्यात भन्नाट चवीची बनणारी batata rassa bhaji कशी करायची याचं साहित्य आणि कृती पाहू. त्यासाठी अर्धा इंच आलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या. मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये चार मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता त्यात एक छोटा चमचा मोहरी टाकूया, एक छोटा चमचा जिरे टाकूया. जिरे मोहरी तडतडेपर्यंत भाजूया. आता एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो त्यात टाकूया. कांदा थोडा परतल्यानंतर त्यामध्ये हिरवा ठेचा आहे, जे आलं, मिरची, लसूण याचा आपण ठेचा करून घेतलेला आहे तो ठेचा टाकूया. ठेचाही छानपैकी तेलामध्ये भाजून घेऊया. सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत भाजूया. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे, फार लाल होऊ द्यायचा नाही. ही बटाट्याची रस्सा भाजी बॅचलर लोक जे नोकरीच्या निमित्ताने एकटे राहतात त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त रेसिपी आहे. ज्यांना स्वयंपाक बनवता येत नाही ते सुद्धा ही बटाट्याची भाजी बनवतील, इतकी सोपी आहे. आता त्यामध्ये एक चमचा धने पावडर टाकूया, एक छोटा चमचा गरम मसाला टाकूया, अर्धा चमचा हिंग आणि दोन मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकूया. काश्मीरी मिरची पावडरमुळे रंग छान येतो आणि चवही छान लागते. आता एक छोटा चमचा हळद टाकूया. हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेऊया. थोडेसे परतल्यानंतर दोन टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टोमॅटो टाकूया. मिक्स करून घेऊया. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजतो. थोडंसं परतून घेऊया.
आपण कुठेही इथे मिक्सरचा वापर केलेला नाही, तरीही रसाभाजी अतिशय भन्नाट चवीची लागते. आता त्यामध्ये एक मोठा बटाटा फोडी करून घेतलेला आहे तो टाकूया. मी बटाटा आधीच शिजवून घेतलेला आहे. फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करू शकता. आता तेलामध्ये मसाला आहे त्यातच आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरही छान तेलामध्ये परतली की त्याची चव आणि रंगही छान येतो. सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत परतलं आणि बाजूलाच मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, तर दोन वाट्या गरम पाणी त्यामध्ये टाकूया. पाणी हे उकळतं असावं, त्यामुळे भाजीची चव छान लागते. तसंच कमी वेळात भाजी तयार होते आणि रंगही छान येतो, अगदी लालबुंद भाजी होते. तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. मी ही भाजी दोन व्यक्तींसाठी बनवत आहे म्हणून दोन मोठ्या वाट्या मी पाणी टाकलं आणि गरजेनुसार मीठ टाकलं, कारण आधी आपण टोमॅटोमध्ये मीठ टाकलेलं होतं. झाकण न ठेवताच पाच मिनिट स्लो गॅसवरती भाजी शिजवूया. पाच मिनिट झालेले आहेत आणि पहा किती सुंदर भाजी झालेली आहे. आपण कुठेही इथे वाटण वाटलेलं नाही किंवा कोणताही मसाला टाकला नाही, तरीसुद्धा त्याची ग्रेव्ही अतिशय दाट झालेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात भाजी हवी असेल तर तुम्ही आणखी पाणी वाढवू शकता, पण पाणी टाकताना गरम पाणीच टाकायचं आणि त्यामध्ये थोडेसे बटाटे कुस्करून टाकायचे, भाजी ही दाटसर होईल. रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर नातेवाईक, मित्रमैत्रिणी, शेजापाजाऱ्यांना शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे मी बनवलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तुमची कोणतीच रेसिपी मिस होणार नाही. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.